Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. काल काय झालं माहिती आहे का? संध्याकाळी मी बागेत गेले होते. हं? बागेत गेले होते, ते आमची नात खेळत होती आणि मी शांतपैकी बसले होते. दोन मुलं आली माझ्याजवळ, त्यांची ओळख करून घेतली. ते ते मला ओळखत होते, पण मी काही त्यांना ओळखत नव्हते. आणि त्या मुलांनी मला सांगितलं, मॅडम आम्हाला लग्न करायचं नाही आहे, घरचे अतिशय आग्रह करतात, प्रेशर करतात, त्यामुळे तुम्ही एक व्हिडिओ बनवा, आमची आई तुमचे व्हिडिओ नियमितपणे बघते. अहो, आम्ही लग्न करत नाही म्हणतो हे तर आमची काही चूक आहे का? आम्हाला करायचं नाही आहे लग्न म्हणाले. हां, आम्हाला काही लग्न मुलं हे पडायचं नाही आहे. आम्हाला आमचं करिअर आहे, आमचं करिअर, आमचं जॉब हे आमचं लग्न आहे. त्यामुळे तुम्ही जरा एक व्हिडिओ बनवा, म्हणजे आमची आई बघेल आणि तिला कळेल आम्ही नाही म्हणतो म्हणजे आमचं चूक आहे का, आम्ही काहीतरी मोठी चूक करतो का? हो म्हटलं. त्यांच्याशी माझं बरंच बोलणं झालं आणि असं बोलताना मला असं जाणवलं, हल्ली बरेच मुलं आणि मुलींना लग्न करायचं नाही आहे. अहो, जनरेशन गॅप आहे. आपल्याला वाटतंय आपल्या मुलांनी लग्न करावं, सेटल व्हावं, नातवंड बघायची आहेत, पण जनरेशन गॅप आहे, लक्षात ठेवा. आपला काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. त्यामुळे आज लग्न म्हणजे काही कंपल्शन झालेलं नाही आहे आणि एकटं राहणं पण काही चूक नाही आहे. आता बघा, तुम्ही ऐकलं असेल पूर्वी पण भगतसिंगला त्याची आईसारखं म्हणायची, लग्न कर, लग्न कर. तेव्हा त्यानं काय सांगितलं होतं? स्वातंत्र्याबरोबर माझं लग्न झालेलं आहे, हां, I am married to freedom, त्यामुळे मला काही लग्न वगैरे करायचं नाही. म्हणजे आजचे काही मुलांचे डोळ्यांसमोर खूप असं मोठं काहीतरी पॅशन आहे, मोठं काम आहे त्यांना करायचं. ते ते कामात एवढे डुबून जातात की त्यांना बाकी मग फॅमिली, बायको, मुलं ह्याच्याकडे लक्ष द्यायला नको असं वाटते. त्यामुळे एकटं राहणं काही चूक नाही आहे. आणि एक मी सांगू का तुम्हाला, ओके, तुम्ही फोर्सिबली त्यांचं लग्न केलात, ब्लॅकमेलिंग पण करता तुम्ही, तू लग्न केला नाहीस ते बघ असं होईल तसं होईल वगैरे. ओके, अगदी फोर्सिबली लग्न केलात, अहो तुमचा मुलगा खुश राहिला नाही, मुलगा किंवा मुलगी काही, ते तुम्हाला बरं वाटेल का? तुम्हाला तुमचं मूल खुश राहायला पाहिजे, आनंदी राहायला पाहिजे असं वाटते ना, मग त्याचे म्हणण्याकडे लक्ष द्या ना जरा. तुम्ही म्हणता अहो समाज काय म्हणेल, त्याचे बरोबरीचे मुलांचं किंवा मुलींची सगळ्यांची लग्न झाली, आम्ही बाहेर पडलो, कोणी भेटलं तरी आम्हाला प्र पहिला प्रश्न असतो मुलाचं काय लग्नाचं बघता का नाही, मुलीचं काय लग्न ठरलंय का नाही. त्यामुळे आम्ही काय करू? माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्हाला तुमचे मुलांचं सुख महत्त्वाचं का बाकीचे आजूबाजूचे लोक काय विचारतात हे महत्त्वाचं? I am sure तुम्हाला तुमचे मुलाचं सुख हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्याला सपोर्ट करा. अहो एवढं काय, आणि पुढे जाऊन मी म्हणते, तुम्ही म्हणता ओके लग्न झाला की तो सेटल होईल, सगळं व्यवस्थित होईल, कशावरनं? तुम्हाला काही भविष्य सांगता येते का? आजच्या घडीला रोज किती लग्न तुटतात माहीत आहे तुम्हाला? आणि आपले मनाचे किंवा आपले पसंतीचे विरुद्ध लग्न केल्यामुळे रोज किती मुलं मुली आत्महत्या करतात माहीत आहे? हा विचार करा की आपलं मूल आनंदात राहायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. त्याच्या डोळ्यासमोर आणि काहीतरी मोठं स्वप्न असेल. आपण आपल्या आजूबाजूला, आपल्या देशात असे कितीतरी महान लोक बघितलेत ज्यांनी लग्न केलं नाही पण ते सुखी आहेत, आनंदी आहेत, काहीतरी स्वतःचं पॅशन आहे त्यांच्याकडे.
त्यामुळे आज कोणी मुलगी किंवा मुलगा मी लग्न करणार नाही म्हणाला तर किंवा म्हणाली तर ते काही चूक नाही. आणि तुम्ही म्हणाल, अहो लग्न केलं नाही ते मुलं बाळं नाही, उद्या म्हातारपणी कोण हो त्याला सांभाळणार? अहो आपली मुलं असली तरी आपल्याला म्हातारपणी सांभाळणार आहेत ह्याची गॅरंटी आहे तुम्हाला? आज कितीतरी लोकांची मुलं फॉरेन कंट्रीजमध्ये आहेत, इथे इंडियात फक्त आई वडील आहेत. मग अशा वेळी काय? आणि त्याचेपेक्षा आज आता खूप खूप सोपं निघालेलं आहे. का म्हणजे आपल्याकडे चांगले वृद्धाश्रम आहेत, अगदी चांगले. तिथे इवन नर्सिंग तुमचं केअर घेणारे लोक पण आहेत. त्यामुळे ज्यांना एकटं राहायचं आहे, तो मुलगा असू देत मुलगी असू देत, ते एक लक्षात ठेवायला पाहिजे, आपले पुढचे आयुष्याची म्हणजे ओल्ड एजची फायनान्शियल तयारी करून ठेवायला पाहिजे. म्हणजे ते एखाद नोकर नेमतील त्यांचं बघायला किंवा वृद्धाश्रमात महिन्याचं महिन्याला पेमेंट करून राहू शकतील. म्हणजे फायनान्शियली ते इंडिपेंडेंट राहणं हे गरजेचं आहे. आणि ओल्ड एजमध्ये त्यांचे लिव्हिंगसाठी त्यांचं हे ते एकत्र करून ठेवलेले पैसे किंवा त्यांचं सेविंग हे त्यांना उपयोगी पडणार आहे. त्यामुळे आज कोणी मुलगा किंवा मुलगी मी लग्न करणार नाही आहे, मला लग्न करायचं नाही आहे, मला एकटं राहायचं आहे म्हणाले तर त्यांना आपण सपोर्ट करायला पाहिजे. का त्यांना प्रत्येकाला फ्रीडम हवं असते. लग्न झालं की काय झालं, जबाबदारी वाढली. आता सपोज काही मुलांचा हा पण प्रॉब्लेम आहे बरं का, त्यांचं इन्कम कमी आहे. आज आता वीस हजार रुपये इन्कम आहे त्याचं, तो त्याचा तो एन्जॉय करून मस्त राहू शकतो. हेच लग्न झाल्यावर ते वीस हजारात त्याचा भागणार आहे का? नाही. म्हणून तो विचार करतो, नाही मला लग्न करायचं नाही आहे, का लग्न केलं की मला एवढे ते पैसे भागवता येणार नाही आहे.
का म्हणजे लग्न करून आलेले मुलीला पण काहीतरी हौस असतीये. सगळ्या मुली असं नाही म्हणत दोघंही मिळून आपण मिळवूया आणि संसार करूया, नाहीये. त्यांना पण सगळं हायफाय लागते, अगदी तयार हातात येऊन पडलं की उत्तम. त्यामुळे त्यांच्या अपेक्षा पण खूप वाढलेल्या आहेत. त्यामुळे तुमचे मुलाचं तुम्हाला चांगलं बघायचं असलं तर त्याचे मनाविरुद्ध लग्न लावायला जाऊ नका. त्याला कन्व्हिन्स करा, तो तयार असला तर करा, हरकत नाही. पण त्याला करायचंच नाहीये लग्न असं असलं तर मात्र त्याचे मागे लागून फोर्सिबली त्याच्यावर असलं काही करू नका. असं केलात की कोणीच सुखी राहणार नाही, न त्याची पार्टनर, न तो, न तुम्ही. तुमच्याबरोबर सुद्धा तो आयुष्यभराचं नातं तोडेल. तो म्हणेल मला करायचं नव्हतं हे, आईवडिलांनी माझे गळे ते बांधलं. मग तुम्हाला बरं वाटेल का हो? नाही ना. त्यामुळे जे काही आम आपल्या मुलांची मतं आहेत त्याला आपण सपोर्ट करूया, त्याला कन्व्हिन्स करून बघा, तुमची मतं मांडा. का म्हणजे हे जनरेशन गॅप आहे, आपला काळ वेगळा होता, आत्ताचा काळ बदललेला आहे. त्यामुळे नक्की आपण आपले मुलांना सपोर्ट करूया.